Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. दिनांक तेरा दोन दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास गुन्ह्यातील फिर्यादी विनोद बारकू दांडकर, वय अडतीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार नेहरोली, शिरगाव, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे यांनी फिर्याद दिली की कोणीतरी अज्ञात चोरट्यानं दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता ते दिनांक तेरा दोन दोन हजार पंचवीस रोजी तीन वाजताच्या दरम्यान त्यांच्या घराच्या पडवीचा दरवाजा उघडून घरात प्रवेश करून कोणत्या तरी हत्यारानं घरातील लोखंडी कपाटाचा दरवाजा उघडून कपाटातील लॉकरमध्ये ठेवलेले अंदाजे दोन लाख चार हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लबाडीच्या इराद्याने घरफोडी करून चोरून नेले. त्यावरून किन्हवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन तपासाच्या अनुषंगानं डॉक्टर डी एस स्वामी पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण, भारत तांगडे अपर पोलीस अधीक्षक ठाणे, मिलिंद शिंदे उपविभागीय पोलीस अधिकारी शहापूर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक तयार करून गुन्ह्याचा तपास चालू केला असता ग्रामीण भाग असल्यानं घटनास्थळी कोणतेही C C T V footage उपलब्ध नव्हते. त्यामुळे सदर गुन्ह्यांसंदर्भात कोणतेही धागेदोरे नसताना अतिशय बारकाईनं तसंच कौशल्यपूर्ण तपास करून आरोपित निष्पन्न करून आरोपित मनोहर पांडुरंग दांडकर, वय बेचाळीस वर्ष, राहणार नेहरोली, पोस्ट शिरगाव, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे सविस्तर विचारपूस करून गुन्हा बारा तासाच्या आत उघडकीस आणलाय. सदर गुन्हा घडल्यानंतर आरोपी हा अज्ञात असल्यानं पोलीस ठाणे येथून पथक तयार करून पथकानं कौशल्यपूर्ण तसंच अथक परिश्रम घेऊन आरोपी याची माहिती काढून त्यास अवघ्या बारा तासाच्या आत शोधून अटक केली. तसंच गुन्ह्यात गेलेल्या सर्वच्या सर्व किमती मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. नमूद गुन्ह्याचा अधिक तपास चालू असून किन्हवली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार, पोलीस उपनिरीक्षक शरद सुरळकर, पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर तळेकर, पोलीस उपनिरीक्षक बाबुलाल हिरे, पोलीस हवालदार प्रकाश अवतार, महेश दळवी, पोलीस नाईक तुकाराम ठोंबरे, पोलीस नाईक गणेश पवार, प्रवीण मोहपे, महिला पोलीस नाईक समृद्धी कांबळे, पोलीस शिपाई सचिन चोरघे, पोलीस शिपाई हर्षद भडेराव, पोलीस शिपाई हितेश इंदुराव, पोलीस शिपाई नवनाथ गवारी, पोलीस शिपाई शरद शिरसाट, पोलीस शिपाई दत्तात्रय बेलवले, पोलीस शिपाई सतीश शेलवले, विक्रांत महाजन, पोलीस शिपाई बाळासाहेब कांबळे, जगदीश भोसले, शुभम शिंदे, सर्व नेमणूक किन्हवली पोलीस ठाणे यांनी सदरची कामगिरी केली आहे. Naresh Jadhav, Daksh police news, Palghar.